दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला खूप कमी मतं मिळाली आणि त्याच्यामुळं लोकांना असा प्रश्न पडलेला आहे की वंचित बहुजन आघाडीला लोकांनी यावेळेस का नाकारलं? फक्त वंचित बहुजन आघाडीलाच लोकांनी महाराष्ट्रामध्ये नाकारलं का इतर राज्यामध्ये देखील काही पक्षांची अवस्था अशीच निर्माण झालेली आहे? या दोन्ही गोष्टी आपण बघणार आहोत. आपण सुरुवातीला हे बघूया की दोन हजार एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडीला एकूण मतं किती मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडीला एक्केचाळीस लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस इतकी मतं मिळाली होती. तर दोन हजार चोवीसमध्ये हीच मतं पंधरा लाख सहासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास इतकी मिळाली आहेत. अर्थातच दोन हजार एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जवळपास बावीस लाख मतं कमी पडलेली आहेत. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने काही उमेदवारही कमी दिलेले होते, पण बावीस लाख मतांचा जो कोटा आहे एवढा भरून निघेल असं काही नाही. त्याच्यामुळं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला मतं कमी मिळालेली आहेत. अर्थातच वंचित बहुजन आघाडीला लोकांनी नाकारलेलं आहे असं चित्र दिसायला लागतं आहे. वंचित बहुजन आघाडीलाच महाराष्ट्रामधून का नाकारलं गेलं याचं जर उत्तर आपण शोधलं तर आपल्याला असं दिसेल की वंचित बहुजन आघाडीला नाकारलेलं नाही आहे, तर लोकांच्या समोर लोकशाही आणि संविधान वाचवणे हे दोन मूलभूत प्रश्न होते. आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये असाही प्रश्न पडलेला होता की जर वंचित बहुजन आघाडीला आपण यावेळेस मतदान केलं तर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस आणि बी जे पी यांच्यामध्ये सरळ लढत होईल आणि याच्यामध्ये सरळ सरळ बी जे पीचा उमेदवार निवडून येईल, जे दोन हजार एकोणीसमध्ये घडलेलं होतं. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून लोकांनी यावेळेस वंचित बहुजन आघाडीऐवजी थेट काँग्रेसला मतदान केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. उमेदवार कोण आहे हे लोकांनी यावेळेस बघितलेलं नाही, पण जो उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करू शकतो त्या उमेदवाराला आपण पाठबळ दिलं पाहिजे ही भावना लोकांच्या मनामध्ये होती. ही भावना केवळ महाराष्ट्रामध्येच होती का तर नाही. आपण जर उत्तर प्रदेशच्या राजकारणाकडे बघितलं तर उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये देखील अखिलेश यादव यांना प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे. उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये देखील राजपूत समाजाने हेच ठरवलेलं होतं की आपण भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यायचा नाही, कारण भारतीय जनता पक्ष लोकशाही आणि संविधानाच्या विरोधामध्ये जात आहे. आणखीन एक महत्त्वाचं कारण तिथं हेही होतं की नरेंद्र मोदी यांची जी काही राजनीती आहे किंवा राजकारण आहे किंवा त्यांनी घेतलेले निर्णय आहेत हे राजपूत समाजाला आवडलेले नव्हते आणि त्याच्यामुळं त्यांनी ज्या काही सभा घेतल्या त्या सभेमध्ये त्यांनी थेट थेट कमल का फूल हमारी भूल अशा प्रकारचं स्टेटमेंट देऊन त्यांनी वेगळ्या राजकीय सभा घेतल्या आणि असं जाहीर केलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जो उमेदवार पराभूत करू शकतो त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहोत. तो उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे, तो उमेदवार कोणत्या जातीचा आहे किंवा तो उमेदवार कोणत्या धर्माचा आहे हे आम्ही बघणार नाही, परंतु आम्हाला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे. आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला होता. राजपूत समाज अशा लोकांना पाठिंबा देईल जो उमेदवार भारतीय जनता पक्षाचा पराभव करू शकेल. राजपूत समाजाबरोबरच इतर छत्तीस जाती देखील उत्तर प्रदेशमध्ये अशा होत्या ज्यांनी राजपूत समाजासारखीच भूमिका घेतलेली होती आणि त्यांनी देखील नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष याच्या विरोधामध्ये जो कोणी तगडा उमेदवार असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा जो कोणी पराभव करू शकेल अशा उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला होता. उत्तर प्रदेशमध्ये तेच झालं, बिहारमध्ये तेच झालं, हरियाणामध्ये देखील जाट समाज असेल किंवा राजपूत समाज असेल त्यांनी हीच भूमिका घेतलेली होती आणि त्याच्यामुळं लोकांनी यावेळेस मतदान करत असताना ते काँग्रेसला किंवा बी जे पीला मतदान केलेलं नाही, तर ते लोकशाहीला आणि संविधानाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं सुशिक्षित उमेदवार जो होता तो सुशिक्षित उमेदवार थेट थेट भाजपच्या विरोधामध्ये होता आणि त्यांनी कोणताही पर्याय न शोधता त्यांनी थेट लोकशाहीला आणि संविधानाला मतदान केलं आपल्याला पाहायला मिळतं. एक घटना मी तुम्हाला अशीच सांगतो की एका कुटुंबामधून एका व्यक्तीचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की इतके दिवस आम्ही संपूर्ण परिवार आमचा बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत काम करत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवारासोबत आमचे सुरुवातीपासूनच संबंध राहिलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी म्हणून आमच्या एका कुटुंबातील सदस्याने काम देखील केलेलं आहे. परंतु यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही मतदान करणार नाही. त्याचं कारण सांगत असताना त्यांनी असं सांगितलं की यावेळेस जर बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेससोबत जुळवून घेतलं असतं आणि लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी त्यांची भूमिका राहिली असती तर आम्ही थेट त्यांना मतदान केलं असतं. परंतु यावेळेस त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे याच्यावरती आम्ही बोलणार नाही, परंतु आम्हाला असं वाटतं की यावेळेस आपण संविधानाला किंवा लोकशाहीला मतदान केलं पाहिजे आणि त्याच्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान न करता आम्ही थेट लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी जो उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तगडी फाईट देऊ शकतो आणि त्याला पराभूत करू शकतो त्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहोत. जर यदा कदाचित वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला चांगली टक्कर देत असेल आणि तो निवडून येण्याची शक्यता असेल आणि तो जर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा रथ थांबवू शकत असेल तर आम्ही त्याला मतदान करू. परंतु तशी परिस्थिती आमच्या मतदारसंघामध्ये दिसत नाही आणि त्याच्यामुळं उमेदवार कोण आहे हे आम्ही बघणार नाही, परंतु आम्हाला त्यांनी जर लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधानाला वाचवण्यासाठी जर प्रयत्न केले असतील किंवा त्यांचा जर अजेंडा तो असेल तर आम्ही त्याला मतदान करू, अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आणि त्याच्यामुळं लोकांनी यावेळेस मतदान करत असताना ते वंचित बहुजन आघाडीलाही केलं नाही, ते काँग्रेसलाही केलं नाही किंवा ती तर कुठल्याही पक्षाला मतदान केलं नाही, तर लोकशाहीच्या आणि संविधानाच्या बाजूने या लोकांनी मतदान केलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यामुळं लोकांनी वंचित बहुजन आघाडीला नाकारलेला आहे का असा जो प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, लोकांनी वंचित बहुजन आघाडीलाही नाकारलेलं नाही, परंतु लोकांनी लोकशाहीला आणि संविधानाला स्वीकारलेलं आहे. राहिला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना लोकांनी नाकारलेलं नाही आहे, तर बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेससोबत युती करणं गरजेचं होतं अशी भूमिका लोकांची होती आणि तोच लोकांना विश्वास वाटत होता की बाळासाहेब आंबेडकर काँग्रेससोबत जातील आणि यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदलेल. चित्र बरंचसं बदललेलं आहे, परंतु तरीही लोकांना अशी अपेक्षा होती की बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेससोबत जुळवून घ्यावं, दोन किंवा तीन खासदार वंचित बहुजन आघाडीच्या संसदेमध्ये पोहोचावेत असं लोकांना वाटत होतं. कारण कॅल्क्युलेशन जुळवल्याशिवाय हे दोन किंवा तीन उमेदवार हे संसदेमध्ये पोहोचणार नाहीत हे लोकांना कळून चुकलेलं होतं. दोन हजार एकोणीसचा अनुभव घेतला तरी आपल्या लक्षात येईल की दोन हजार एकोणीसला जेवढा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला होता तेवढा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिसला नाही आणि म्हणून लोकांना असं वाटत होतं की आता आपण बार्गेनिंग केली पाहिजे आणि ज्या काही जागा काँग्रेसच्या आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या युतीमधून वंचित बहुजन आघाडीला मिळतील तेवढ्या जागा त्यांनी लढवल्या पाहिजे. यामधून दोन नाही तीन नाही किमान बाळासाहेब आंबेडकर तरी संसदेमध्ये पोहोचावेत अशी अपेक्षा लोकांना होती, परंतु ते झालं नाही आणि त्याच्यामुळं लोक वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वावरती नाराज देखील असलेले पाहायला मिळतात. पण लोकांच्या समोर हाही प्रश्न होता की वंचित बहुजन आघाडीला स्वीकारायचं का लोकशाही आणि संविधानाला वाचवायसाठी हा शेवटचा प्रयत्न करायचा. आणि काँग्रेसच्या माध्यमातून जो काही अजेंडा राबवण्यात आलेला होता तो म्हणजे की नरेंद्र मोदी सरकार जर चारशे पार झालं तर या देशाचं संविधान बदललं जाईल आणि खरोखरच संविधानाला धोका देखील निर्माण झालेला आहे असा विश्वास देखील लोकांना त्यांनी पटवण्यामध्ये यश त्यांना मिळालेलं होतं. हा विश्वास त्यांना पटवण्याचं कारण नव्हतंही, कारण जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांना माहिती होतं की नेमकं या देशामध्ये काय घडतं आहे. काही घटना जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की खरोखरच संविधान धोक्यामध्ये होतं का आणि लोकांना त्याचा विश्वास कशा पद्धतीनं पटलेला होता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संसदेमध्ये एकाच वेळेस एकशे चौवेचाळीस खासदारांना निलंबित केलेलं प्रकरण होतं, त्यावेळेस संविधान कुठे होतं असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संविधानाला बायपास करून जे I P सीमध्ये बदल करण्यात आलेले होते ते I P सीमधले बदल खूप डेंजर होते. I P सीमध्ये केलेले जे बदल आहेत ते बदल थेट संविधानातल्या आर्टिकल एकवीस आणि आर्टिकल बत्तीसला क्रॉस करत होते, त्याला बायपास करत होते आणि म्हणून देखील लोकांना वाटत होतं की संविधानाला काही महत्त्व राहिलेलं नाही तर त्याला बायपास केलं जात आहे. सगळ्यात तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांनीच थेट असं आवाहन केलेलं होतं की जर आम्हाला चारशे पार झालं तर आम्ही देशाचं संविधान बदलू शकतो. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर विवेक देबराय आहेत, ज्योती मिर्धा आहेत, आनंदकुमार हेगडे आहेत, दिया कुमारी आहेत, अरुण गोविल आहेत, लल्लू सिंह आहेत, असे कितीतरी खासदार आणि त्यांचे सदस्य होते जे ज्येष्ठ आहेत भारतीय जनता पक्षामध्ये, त्यांनी थेट संविधान बदलाची भाषा केलेली होती आणि त्याच्यामुळे सुशिक्षित उमेदवारांच्या समोर असा प्रश्न पडलेला होता की खरोखरच संविधान धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी जो पक्ष भारतीय जनता पक्षाला चांगल्या पद्धतीनं टफ देऊ शकतो, फाईट करू शकतो, त्यालाच आपण पाठिंबा दिला पाहिजे, कारण ही लढाई भारतीय जनता पक्ष वर्सेस संविधान आणि लोकशाही अशा प्रकारची आहे आणि म्हणून लोकांनी संविधानाला आणि लोकशाहीला मतदान केलेलं आहे, ना की ते काँग्रेसला केलेलं आहे. परंतु वंचित बहुजन आघाडीची मात्र मतदानाची टक्केवारी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. याचा अर्थ असा नाही की वंचित बहुजन आघाडीला लोकांनी नाकारलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीला लोकांनी नाकारलेलं नाही, तर लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी लोकांनी एक वेगळा पर्याय निवडलेला आहे. पण तरीही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतोय की वंचित बहुजन आघाडीची बार्गेनिंग पॉवर आता संपलेली आहे.
खरोखरच वंचित बहुजन आघाडीची बार्गेनिंग पॉवर आता संपलेली आहे का, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर वंचित बहुजन आघाडीला यावेळेस लोकांनी नाकारलेलं आहे का, किंवा वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांनी लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी हा शेवटचा प्रयत्न केलेला आहे? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.